तर पहा, गुणरत्न सदावर्ते याला मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टामध्ये कोण पाठवतंय हे आजच्या आपण व्हिडिओमधून पाहणार आहोत. कारण मुद्दामून आपल्या मराठा समाजाला आरक्षण मिळू नये ह्यासाठी अनेक लोक षडयंत्र रचतात. हे तर आपण पाहणार आहोत की सदावर्तेला कोर्टामध्ये कोण पाठवते. तर प्रथम कोण पाठवू शकतं? एक तर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार असू शकतात. कारण पण प्रथम त्या अगोदर सदावर्ते हा कशासाठी करतो? फक्त प्रसिद्धी मिळावं, मला भरपूर प्रसिद्धी मिळावं ह्यासाठी हा सदावर्ते प्रयत्न करत असतो. कोणत्या ना कोणत्या प्रकारातून मला प्रसिद्धी कशी मिळेल ह्याचा हा सदावर्तेचा प्रयत्न असतो. त्यामुळे त्यांनी मागील हे आरक्षण त्यांनी रद्द केलं, तेव्हापासून असं वाटायला लागलं त्यांनी आता मला काय, मी काय एखादा झेंडा रोवला का काय, एखादा मोठा देशाचा झेंडा मी दुसऱ्या आपल्या राज्याच्या सीमेवरती रोवला का काय असं सदावर्तेला वाटायला लागलं. तेव्हापासून हा जास्तच येड्यावानी करतो आणि मुद्दामून फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी याचा प्रयत्न चालू आहे. कारण हा संविधानाचा पाईक हा काहीच नसून, कारण ज्या वेळेस एकदा दिल्लीमध्ये संविधानाच्या प्रती जाळल्या होत्या तरीही सदावर्ते काहीच बोलला नव्हता. तर ह्या गोष्टीवरून आपण लक्षात घेतलं तर हा सदावर्ते फक्त मराठा समाजाच्याच विरोधात आहे. कारण जे अनेक असतील, सरकार असेल, अनेक मुद्द्यावरती, अनेक कायद्यावरती, संविधानावरती चालत नाही, त्याच्या विरोधात का सदावर्ते बोलत नाही? कारण अनेक आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं असेल, पण अनेक ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. ज्या ठिकाणी कायद्याचं उल्लंघन केलं जातं, कायद्याचं पालन केलं जात नाही, त्या ठिकाणी सदावर्ते का बोलत नाही? अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल किती कायदे पाळले जात नाही, अनेक संविधानावरती काही लोक चालत नाहीत, त्याच्या विरोधात का हा सदावर्ते बोलत नाही? तर ह्या गोष्टींचा आपण सर्व आढावा पाहिला तर हा सदावर्ते फक्त मराठा समाजालाच विरोध का करतोय? तर एक तर ह्याला कोणतरी पैसे पुरवत असेल, कोणतरी खोके पुरवत असेल, ह्याला फक्त सांगत असताल की सदावर्ते तुला काय करायचं, आम्ही तुम्हाला भरपूर पैसा पुरवू, फक्त तुम्ही हे मराठा आरक्षण रद्द करा. तर ह्यासाठी एक तर देवेंद्र फडणवीस असतील आणि अजित पवार असतील, तर ह्यांचा कसा प्रयत्न असू शकतो ह्याच्या पाठीमागं? तर अजित पवार हे असतील तर आपण त्यांना पाहिलं असेल, त्यांची समाजाबद्दल, आपल्या मराठा समाजाबद्दल काय भूमिका आहे हे आपण सर्वांनीच पाहिलेलं आहे. अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जे अजित पवार सभा घ्यायचे त्या ठिकाणी बोलायचे की आमच्या लेकरांना आरक्षणाची गरज नाही आणि आरक्षण हे कायद्याच्या चौकटीत बसत नाही. अगं आम्ही का देऊ, आम्ही देऊ ना, फक्त चौकटीत बसत नाही. ही मागणी जरांगे पाटलांची मागणी चौकटीत बसत नाही. मग जरांगे पाटील मुंबईला आल्यानंतर आम्ही कारवाई करू असं अजित पवार बोलले होते. त्यानंतर कुणी मुंबईला येण्याची भाषा करू नये, त्याला आम्ही दाखवून देऊ, आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू असं अजित पवार हे बोलायचे. त्यानंतर अनेक ठिकाणी बोलायचे की जर ज्यावेळेस छगन भुजबळांनी मराठा समाज आरक्षणाला विरोध केला म्हणजे ओबीसी मधून घेण्यासाठी, त्यावेळेस अजित पवार तणक्याने बोलायचे की हा त्यांचा अधिकार आहे, त्यांनी का बोलू नये, प्रत्येकाने बोललंच पाहिजे. असं ज्यावेळेस पत्रकारांनी विचारल्यानंतर असे अजित पवार त्यांना उत्तर द्यायचे. तर ह्या गोष्टीवरून आपण पाहिलं असेल अजित पवारांची भूमिका काय आहे मराठा समाजाबद्दल, हे आपल्याला लगेच लक्षात येते. त्यानंतर जरांगे पाटलांना भेटीला हे कधीच गेले नाही, तर हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि त्यांच्याशी बातचीत सुद्धा केलेली नाही अजित पवारांनी. तर ह्या गोष्टी मागे जर पाहिलं एक तर अजित पवार हे सदावर्तेला पाठवत असतील कोर्टामध्ये, फक्त आम्ही म्हणू इकडं आम्ही उघड म्हणू की मराठा आरक्षण हा मिळलंच पाहिजे, आम्ही देण्यासाठी प्रयत्न करू, पाठीमागे आणि काय चालू आहे, काय खेळी करताय हे आपण मराठा समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. कारण हे फक्त दाखवण्यासाठी असतं की फक्त मतदान आपल्याला कसं मिळेल ह्यासाठी हा फायदा करण्यासाठी असतो, पण मुद्दामून मराठा समाजाला आरक्षण मिळू नये ह्यासाठी अनेकांचे षडयंत्र असतात, हे आपण मराठा समाजाला लक्षात घेतलं पाहिजे. जरी ह्यांचं तोंडावरती दाखवत असले आम्ही मराठा समाजाच्या पाठीशी आहोत, ह्यांच्या पाठीमागे काय कारस्थान असतं हे मराठा समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. कारण हे फक्त सदावर्तेला पाठवत असतील, आम्ही आरक्षण द्यायला इकडं म्हणू, आम्ही आरक्षण देऊ, फक्त तुम्ही जा नंतर जाऊन कोर्टामध्ये जाऊन रद्द करा, असा ह्यांचा प्रयत्न असतो. त्यानंतर देवेंद्र फडणवीस हे कसे पाठवू शकतात? त्यानंतर पाहिलं असेल हे सर्व आंदोलन महाराष्ट्रभर पसरण्याचं कारणच हे देवेंद्र फडणवीस आहेत. कारण लाठीचार्ज हा करण्याचा आदेश देवेंद्र फडणवीस यांनीच दिलेला आहे, कारण त्यांनी स्वतःहून माफीही मागितलेली. त्यानंतर पाहिलं असेल देवेंद्र फडणवीस हे जरांगे पाटलांच्या भेटीला कधीच गेलेले नाहीत, हे आपण सर्वांनी तर पाहिलेलं आहे. त्यानंतर ओबीसीच्या बांधवांना भेटायला गेले, पण जरांगे पाटलांना देवेंद्र फडणवीस गेले नाहीत भेटायला. ह्यावरून आपण लक्षात घेतलं तर हे पण सुद्धा सदावर्तेला कोर्टामध्ये पाठवू शकतात. त्यानंतर सदावर्ते काय म्हणतो, मला देवेंद्र फडणवीस यांची पप्पी आवडती, पण काही पण बोलत असतो. मला की जरा देवेंद्र फडणवीस हे चांगले वाटतात असं सदावर्ते गुणगान गात असतो. ह्या गोष्टी मागून पाहिलं तर आपण एक तर हे दोघांपैकीच कोणतरी ह्यांना हे प्रयत्न करताय हे मराठा समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर शिंदे सरकार ज्यावेळेस वाशीमध्ये मराठा आरक्षणाचा मोर्चा गेला त्यावेळेस अध्यादेश काढला होता, त्यावरती अंमलबजावणी करू हे त्यावेळेस बोलले होते. पण त्यानंतर त्यांनी त्यांच्यावरती ह्यांनी दबाव टाकून जे आरक्षण हे 10% द्या, असं द्या, फक्त ओबीसी मधून देऊ नका, त्या आदेशाची अंमलबजावणी करू नका, यासाठी ह्यांनी प्रयत्न केला असेल. यावरती माझं एक वैयक्तिक मत आहे. त्यानंतर ह्यांनी सांगितलं असेल की असं आरक्षण दिल्यानंतर आपलं ओबीसीचं मतदान जाईल असा ह्यांचा प्रयत्न असेल, पण ह्यांनी मराठा समाजावरती कित्येक वर्षापासून अन्यायच चालू आहे हे ह्यांच्या अजून लक्षात नाही. त्यानंतर सदावर्ते फक्त सदावर्तेला अजित पवारांनी कधीच उत्तर दिलं नाही की सदावर्ते हे तुम्ही मराठा समाजावरती आरक्षणाविषयी तुम्ही कोर्टात विरोध करताय, हे पूर्णतः चुकीचं आहे. कारण तुम्हाला अधिकार दिलाय संविधानाने, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार दिलाय, पण एखादा जर गरीब व्यक्तीवरती अन्याय होतोय त्यावेळेस ज्यांना जर आरक्षण मिळत असेल त्यावरती जर विरोध करत असतील तर हा कोणता न्याय आहे, हा कोणता अधिकार आहे, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे अजित पवारांनी समज द्यायला पाहिजे होते, सदावर्ते असतील, छगन भुजबळ असतील, पण हे सोडता अजित पवार म्हणतात प्रत्येकाचा अधिकार आहे, प्रत्येक जण बोलू शकतो, असं अजित पवार बोलायचे. तर ह्या सर्व प्रकरणावरून आपण आढावा घेतला तर हे दोघच जण फक्त सदावर्तेला कोर्टामध्ये पाठवू शकतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण मराठा समाजाला आरक्षण मिळू नये, मराठा समाजाचं वाटोळं कसं होईल ह्यावरती अनेक जणांचे षडयंत्र आहे, ह्यावरती सर्वांचा प्रयत्न चालू आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर का प्रयत्न चालू आहे? जर मराठा समाजाची प्रगती झाली तर त्यानंतर आपले झेंडे कोण धरेल, आपल्या पाठीमागं कोण फिरेल, यासाठी ह्यांचा प्रयत्न चालू असतो. आम्हाला दादा दादा कोण म्हणेल, आमचे बॅनर कोण लावेल, आमच्या वाढदिवसाचे बॅनर आमच्या मागं कोण पळेल, आमचे समर्थक कोण होईल, आमचे कुठं ह्या ठिकाणी भांडणं करा, ह्यांचे समर्थक म्हणून ह्या ठिकाणी भांडणं करा, असं करा तसं करा, हे सर्व गोष्टी कोण करेल यासाठी ह्यांचा प्रयत्न चालू आहे. मग त्यासाठी काय करायचं, मराठा समाजाची अधोगती करण्याचा प्रयत्न करायचा पण प्रगती करण्याचा प्रयत्न करायचा नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे ह्यांचे कारस्थान असतात. त्यानंतर मराठा समाजाची जर प्रगती झाली तर महाराष्ट्रामध्ये मराठा समाजात जास्त संख्या आहे, तोच समाज पुढे जाईल. त्यांची अधोगती कशी करता येईल ह्यासाठी ह्यांचा प्रयत्न चालू आहे. मराठा समाजाचं वाटोळं कसं करता येईल ह्यासाठी ह्यांचा प्रयत्न चालू असतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण कित्येक वर्षापासून अन्याय झालाय, तरी पण आज न्याय मिळण्यासाठी आपल्या समाजाचेच लोक असतील ते आपल्या विरोधात बोलत आहे. तर ह्या गोष्टीवरून आपण लक्षात घेतलं पाहिजे, कारण हे मराठा समाजाच्या विरोधात किती कारस्थान रचलेलं आहे. कारण जे लोक श्रीमंत होत गेले ते श्रीमंतच होत गेले आणि जे गरीब लोक होते ते गरीबच होत गेले, पण अद्याप त्यांची प्रगती झालेली नाही. ह्या गोष्टीवरून जर आपण लक्षात घेतलं पाहिजे तर जे श्रीमंत लोक असतात, पूर्ण नाही पण काही ठराविक लोक जे असतील म्हणजे राजकारणामध्ये असतील, हे मोठमोठे लोक मराठा समाजाच्या विरोधात कारस्थान रचत असतात, षडयंत्र रचत असतात. हे जर आपल्याकडून मतदान घेऊन आपल्या जीवावर मोठे होऊन आपल्या समाजासाठी काही करत नाहीत, हे फक्त बेमायन होतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या समाजाला हे अंधारात ठेवतात आणि आपल्या समाजाला गरीब करण्याचा प्रयत्न हा सर्व लोक करत असतात. ह्यांच्यापासून आपण सावध होऊन जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. कोणी काही बोलू तरी आपण जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिले का पाहिजे, कारण ते निस्वार्थी व्यक्ती आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांना कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण आपल्या सर्व समाजासाठी ते कित्येक दिवस उपाशी राहतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण जर एक दिवस जेवण नाही केलं तर आपल्याला काय करू आणि काय नाही असं होतं आपल्याला. पण जरांगे पाटील हे फक्त समाजासाठीच फक्त उपोषण करत आहेत, आपल्या समाजासाठी लढत आहेत, हे आपण फक्त लक्षात घेतलं पाहिजे आणि आपण जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. जरांगे पाटील आपल्याकडून काय मागत आहेत, तर आपल्याकडून काहीच मागत नसून फक्त आपल्याकडून पाठिंबा मागत आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपली ताकद ही न फुटून देता एकजुटीने जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि हे कारस्थान फक्त या दोघांचंच असू शकतं, हे तर आपण सविस्तर पाहिलेलं आहे. कारण ह्या गोष्टीवरून जर लक्षात घेतलं तरच हे फक्त दोघंच जण सदावर्तेला कोर्टामध्ये पाठवू शकतात. एक तर सदावर्ते प्रसिद्धीसाठी एक करत असतो, मग त्याला प्रसिद्धी अजून कशी मिळेल यासाठी काहीतरी त्याला खाद्य पुरवत असतात काही लोक, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ह्यांच्यापासून सावध व्हायला पाहिजे आपण आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. कारण हे राजकारणी लोक मतदान जरी आपल्याकडून घेत असले, कारण तुम्हाला तर माहिती आहे राजकारणी लोक किती खोटं बोलत असतात, किती अद्याप शपथा घेतात, पण ते कोणत्याही खरं करत नाहीत. हे आपण मराठा समाजाला लक्षात घेऊन निस्वार्थी व्यक्तींच्या पाठीमागं उभा राहिलं पाहिजे. ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून आपण मराठा आरक्षणाचा प्रामाणिकपणे लढा लढला पाहिजे. कुणी फूट पाडून चुकीचं वागणूक करून जेणेकरून मराठा समाजाला इतर मराठा समाजाला त्रास होईल, जो गोरगरिबांचा लढा आहे तो कुठेतरी विस्कळीत होईल, यासाठी कुणी प्रयत्न केले नाही, करायचे नाहीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपल्या भूमिकेवरती ठाम राहून ह्या सरकारला चांगला धडा शिकवला पाहिजे, हे आपण मराठा समाजाला लक्षात घेतलं पाहिजे. हे सर्व मराठा समाजाला हात जोडून विनंती करतो आणि सर्व गोष्टी लक्षात ठेवून आपल्या भूमिकेवरती ठाम राहा, हे सर्व सांगू इच्छितो मी मराठा समाजाला. ही माझी कळकळीची विनंती आहे, हे मराठा समाजाला लक्षात घ्यावं आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.